नमस्कार, मी हुमा सय्यद, My TV Marathi 24 तासमध्ये आपलं स्वागत आहे.
नमस्कार. अवैध गैण खनिज उत्खननाच्या कारवाईसाठी थेट महसूल मंत्र्याच्या कार्यालयासमोर उपोषण. सुपा एमआयडीसी म्हसणे फाटा परिसरातील अवैध गैण खनिज उत्खननाची कारवाईची मागणी करण्यासाठी पथक येण्यापूर्वीच फोन फिरवला जात असल्याचा आरोप. अहमदनगर प्रतिनिधी. वारंवार तक्रार व पाठपुरावा करून देखील सुपा एमआयडीसी येथील म्हसणे फाटा परिसरातील सुरू असलेल्या अवैध गैण खनिज कारखान्यांवर कारवाई होत नसल्याचा भ्रष्टाचार विरोधी जन आक्रोशच्या वतीने राज्याचे महसूल मंत्री तथा पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या शहरातील जुने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषण करण्यात आले. एक लोकप्रतिनिधीच्या दबावामुळे महसुलीचे अधिकारी व कर्मचारी यांच्या संगनमताने अवैध गैण खनिजाचे उत्खनन सुरू असून कारवाई करण्यासाठी पथक येण्यापूर्वीच त्यांच्या महसुलीचे काही अधिकारी कर्मचारी फोन करून त्यांना सावध करत असल्याचा आरोप करण्यात आला. या उपोषणात संघटनेचे जिल्हाध्यक्ष योगेश कुलथे, प्रदेश अध्यक्ष रघुनाथ आंबेडकर, पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष काशीनाथ पानचंगे, कार्याध्यक्ष संजय पाचुंदकर, प्रियंका जगताप, प्रेरणा धोडे, अनिल पठारे, दीपक साळवे, संदीप चौहान, रवीश रासकर, राजू वाखारे, शशिकांत वालेकर, गणेश शिंदे, बाबासाहेब महापुरे आदींसह संघटनेचे कार्याध्यक्ष, संघटनेचे कार्यकर्ते, पदाधिकारी व सामाजिक कार्यकर्ते सहभागी झाले होते. सुपा एमआयडीसी येथील म्हसणे फाटा येथील रात्रीच्या वेळेस बेसुमार अवैध गैण खनिज उत्खनन सुरू आहे. याबाबत तक्रार करून देखील कारवाई करण्यात आली नाही. एका लोकप्रतिनिधीचे निकटवर्तीय सदर काम करत आहे. खाणपट्ट्याची रॉयल्टी दाखवून रात्रीच्या वेळेस एमआयडीसी हद्दीत मुरुमची चोरी सुरू आहे. या संदर्भात पारनेर तहसीलदार व कर्मचारी यांनी दूरध्वनी करून कळवले असता पुन्हा संपर्क केल्याने त्या अधिकाऱ्यांचे मोबाईल बंद बंद येतात. दिवसा जाऊन चौकशी केल्यावर उडवाउडवीची उत्तरे दिली जातात. अधिकारी व कर्मचारी यांच्या संगनमताने अवैध गैण खनिज उत्खनन सुरू असून कारवाई होण्याअगोदर त्यांना फोन करून कळवण्यात येते. आजपर्यंत कोणत्याही अधिकाऱ्याला मुरुम व माती तस्कर सापडलेला नाही. अवैध चोरी माती व मुरुम घेणाऱ्या कंपन्यांची चौकशी करण्याचे संघटनेच्या वतीने स्पष्ट करण्यात आले आहे. म्हसणे फाटा परिसरातील अवैध गैण खनिज उत्खननाची तक्रार करून देखील कारवाई होत नसल्याने ठेकेदारांशी संगनमत करणारे तलाठी, सर्कल व इतर अधिकाऱ्यांना चौकशी करून त्यांना निलंबित करण्यात यावे. गैण खनिज रॉयल्टी रक्कम भरणाऱ्या कंपन्यांची पंचनामे करून दंडात्मक कारवाई करावी. समिती गठन करून अर्जात दिलेल्या कंपन्यांची पंचनामे करण्यात यावी. यामध्ये दोषी असलेल्या तहसीलदार व नायब तहसीलदार यांचे निलंबन करावे. केलेली तक्रार अर्जाची चौकशी अहवाल प्राप्त व्हावी. तक्रारनुसार कोण कीर्ती ठेकेदारांवर पारनेर तहसील कार्यालयाकडून कारवाई झाली त्याचा अहवाल घ्यावा व कंपन्यांची पंचनामे इन कॅमेरा करण्याची मागणी संघटनेच्या वतीने करण्यात आली. पारनेर तहसीलदार यांना भ्रष्टाचार विरोधी जनआक्रोश संपादक अध्यक्ष भाऊसाहेब कांबळे यांनी पत्र दाखवून सदर प्रकरण दखल घेऊन तक्रार कारवाई करण्याची मागणी केली आहे. उपोषणकर्त्यांनी कारवाई ठोस आश्वासन देऊन त्यांना उपोषणापासून परावृत्त करावे, अन्यथा संघटनेच्या वतीने राज्यभर तीव्र आंदोलन करण्याचा इशारा दिला आहे.
नमस्कार, मी रवी रासकर, मनसे पारनेर तालुका उपाध्यक्ष. आमचे सहकारी मित्र योगेश शेटकुलते आजच्या मुद्द्यावर उपोषणाला बसले आहे. मी जास्त काय बोलणार नाही, कारण की सर्वांनी सांगितलेलं आहे. हे मसने फाटा सुपा फेज 2 MIDCमध्ये अवैध गौण खनिज आत्तापर्यंत योगेश शेठ यांनी जो पाठपुरावा केला, प्रांताधिकारी, कलेक्टर, मात्र यावर कोणतीही कारवाई कोणत्याही विभागाने केली नाही. अशा प्रकारे जे अधिकारी याच्यात भ्रष्ट आहे त्यांच्यावर कारवाई होऊन ते निलंबित होऊन त्यांच्यावर गुन्हे दाखल व्हावे आणि पुढील कारवाई करावी. आणि जर ही कारवाई झाली नाही तरी आम्ही आमच्या मनसे पक्षातर्फे आम्ही याला जाहीर पाठवून देतो. मग आम्ही याला मनसे इतका दाखवू आणि आमचं हे आंदोलन इतकं तीव्र करू का याची सरकार अजिबात कल्पना करू शकत नाही. थांबतो. जय महाराष्ट्र.
प्रियंका कांतीलाल जगताप, भ्रष्टाचार जनाक्रोश महाराष्ट्र राज्य, शिरूर तालुका महिला अध्यक्ष. आज आम्ही या ठिकाणी अहमदनगर जिल्ह्यामध्ये आलेलो आहोत. इथे आमच्या कुलथे साहेबांचं उपोषण आहे. या उपोषणाचा संदर्भ आहे गौण खनिज. गौण खनिजाबाबत त्यांनी शासकीय अधिकाऱ्यांवर कारवाई व्हावी अशी मागणी केलेली आहे. त्या अधिकाऱ्यांवर कारवाई करावी, तसेच ते गौण खनिज जे उत्खनन करून गौण खनिज उत्खनन करून त्याची जी वसुली करावी अशी त्यांची मागणी आहे. ती लवकरात लवकर करून शासनाचाच यात फायदा करण्याचा दृष्टिकोन आमच्या संबंधित कुलथे साहेबांचा आहे. तर शासनाने याच्यावर लवकरात लवकर लक्ष देऊन हे उपोषण लवकरात लवकर संपवण्याचा प्रयत्न करावा, नाहीतर आमची संघटना खूप आक्रमक होईल व आमच्या महिलांच्या वतीने आम्ही राज्यभर ह्या विषयाचा संबंधित अधिकारी व त्यांचे गौण खनिजाबाबत जी तक्रार आहे त्याच्यावर कारवाई व्हावी. यासाठी न झाल्यास, ही कारवाई न झाल्यास आम्ही खूप आक्रमक पद्धतीने हे आंदोलन पुढे चालू ठेवू.
जय शिवराय, जय भीम.
भ्रष्टाचार विरोधी जन आक्रोश महाराष्ट्र राज्य या संघटनेच्या वतीने आमचे संस्थापक अध्यक्ष माननीय भाऊसाहेब कांबळे, ॲडव्होकेट अरविंद आंबेडकर, अंबादास शिंदे यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रभर ही संघटना अन्याय, अत्याचार आणि भ्रष्टाचार विरोधी काम करत आहे. आज माननीय नामदार पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या कार्यालयासमोर योगेश कुलते आणि सर्व आलेले महाराष्ट्रातील पदाधिकारी यांनी पारनेर तालुक्यात आणि MIDCमध्ये जो गौण खनिज विषयावर भ्रष्टाचार चालू आहे, अधिकारी त्यांना पाठीशी घालत आहेत, त्याविषयी आज इथे उपोषण चालू आहे. या आमच्या संघटनेचे उमेश गायकवाड, उत्तर महाराष्ट्र उपाध्यक्ष, काशीनाथ पाचसंगे, पश्चिम महाराष्ट्र राज्याध्यक्ष, संजय पाचुंदकर, पश्चिम महाराष्ट्र कार्याध्यक्ष, प्रियंका जगताप, शिरूर तालुका महिला अध्यक्षा, प्रेरणा धेंडे, अहमदनगर जिल्हा संपर्क प्रमुख, अनिल पठारे, अहमदनगर जिल्हा कार्याध्यक्ष, दीपक साळवे, अहमदनगर शहर अध्यक्ष, संदीप चव्हाण, पारनेर तालुका अध्यक्ष, रवींद्र रासकर, मनुष्य पारनेर तालुका अध्यक्ष उपाध्यक्ष, बाबासाहेब महापुरे, दिव्यांग संघटना अहमदनगर संस्थापक अध्यक्ष, राजू वाकरे, सामाजिक कार्यकर्ते, शशिकांत वालेकर, सामाजिक कार्यकर्ते, गणेश शिंदे, तंटामुक्ती अध्यक्ष आदी सर्व राज्यातून पदाधिकारी आले आहेत. आज खरं पाहता मोदी साहेब म्हणतात अच्छे दिन आएंगे. वास्तविक पाहता अहमदनगर जिल्ह्यात महसूल मंत्री, कार्यक्षम महसूल मंत्री आम्हाला लाभलेले आहेत आणि महसूल विभागामध्ये जे अधिकारी आहेत ते त्यांच्या टेबलावर बसून भ्रष्टाचाराला खतपाणी घालत आहेत. वास्तविक पाहता पारनेर तालुका हा थोर समाजसेवक मान्य अण्णासाहेब हजारे यांचा तालुका आहे आणि त्या तालुक्यामध्येच मोठ्या प्रमाणात महसूल विभागामध्ये भ्रष्टाचार चालू आहे. सुपा MIDC असेल, नगर MIDC असेल, येथेही गौण खनिजाबाबतीत अधिकारी त्यांना बाजूला म्हणजे सहकार्य करत आहेत. तरी माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांनी यांच्या जिल्ह्यामध्येच जो काही अनागोंदी कारभार चालला आहे याकडे लक्ष केंद्रित करावं आणि अशा भ्रष्ट अधिकाऱ्यांवर त्वरित कार्यवाही करावी अशी मी संघटनेच्या वतीने विनंती करीत आहे.
या ठिकाणी भ्रष्टाचार विरोधी जनाक्रोश या संघटनेच्या माध्यमातून मी अहमदनगर जिल्हाध्यक्ष या पदावरती कार्यरत असून आजपर्यंत जो चाललेला पारनेर तालुका, अहमदनगर जिल्हा या ठिकाणी ज्या ज्या ठिकाणामध्ये, ज्या ज्या तहसीलमध्ये जो भ्रष्टाचार होत आहे त्याबद्दल भरपूर वेळा यांना निवेदनं देणे असे अनेक कामं आमच्या संघटनेमार्फत मी वस्तुस्थिती सध्या चालू आहे. आता यामधला म्हणजे सर्वात मोठा घोटाळा तो म्हणजे पारनेर तहसीलचा. त्या ठिकाणी पारनेरचे तहसीलदार, पारनेरचे नायब तहसीलदार, सर्कल, तलाठी व इतर अधिकारी हे म्हसणे फाटा या ठिकाणी आलेल्या नवीन फेज 3 MIDCमध्ये सर्वात मोठा गौण खनिज घोटाळा रात्रीच्या वेळेस चालू असतो. तर त्यावेळेस त्यांना वेळोवेळी कागदपत्रे, पाठपुरावा, इतर सर्वही त्यांना निवेदनं देऊन आत्तापर्यंत त्यांच्यापाशी भरपूर तक्रारी करून त्यांनी कुठल्याही तक्रारीची आत्तापर्यंत चौकशी केलेली नाही. जर त्यांनी चौकशी केलेली नाही तर असे भ्रष्टाचारी अधिकारी त्या ठिकाणी पदावरती बसण्याच्या योग्य लायकीचे दिसत नाही असं या ठिकाणी दिसून येतं आहे. त्या ठिकाणी आज आमची प्रथम मागणी आहे की जो भ्रष्टाचार झालेला आहे आणि जो शासनाचा कोट्यवधी महसूल हे लोक बुडवत आहे आणि प्रशासकीय तहसीलदार, नायब तहसीलदार हेच लोक त्यांना पाठीशी घालत आहे. जर आज असे शासनाने जे आपले शासकीय कर्मचारी प्रायव्हेट लोकांशी किंवा चालू सत्ताधाऱ्यांशी मिळून जर शासनाची एवढी मोठी फसवणूक करत असतील तर ही सर्वात मोठी खंत आहे. आणि अशा मी सामाजिक संघटनेतून त्यांना वारंवार सूचना देऊन, त्यांना रात्रीचा गाड्यांचा पाठलाग करून, लाईव्ह लोकेशन फोटो पाठवून, कुठे अनधिकृत काम चाललं आहे याबद्दलच्या सूचना देऊन, पत्र देऊन तरीही त्यांच्याकडून कार्यवाही होत नाही. उदाहरणार्थ उलटा असं होतं आहे का आम्ही जर त्यांना कॉल केला तर कॉल केलेला कॉल हा ठेकेदारांना आधी कळतो, आमची टीम येणार आहे, या ठिकाणावरतून तुम्ही गाड्या पळवा, हे करा ते करा. म्हणजे याच्यामध्ये पूर्ण प्रशासन विकलेलं आहे आणि हप्तेखोरी प्रशासन झालेलं आहे. त्याच्यामुळं ह्या पहिल्या लोकांच्या इथून बदल्या कराव्यात, अन्यथा यांना निलंबित करावं. त्या ठिकाणी आम्हाला सक्षम अधिकारी द्यावा आणि जो गौण खनिज घोटाळा चाललेला आहे तो घोटाळा आज कमीत कमी त्याच्यावरती यांचा दबाव असणं गरजेचं आहे. या ठिकाणी आज पालकमंत्री माननीय श्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील, महसूल मंत्री तथा दुग्ध विकास मंत्री व अहमदनगर जिल्ह्याचे पालकमंत्री यांनी गौण खनिज संदर्भामध्ये भरपूर काही उपाययोजना करून या ठिकाणी सर्वात मोठा महसूल जमा केलेला आहे. पण आज पालकमंत्री कक्षासमोर आम्ही आमरण उपोषणाला बसूनसुद्धा महसूलचे अधिकारी कुठल्याही प्रकारची या ठिकाणी खंत, आज त्यांना अशी कुठल्याही प्रकारची खंत नाही का हे उपोषणाला बसलेत आणि आज आम्ही आमच्या फायद्यासाठी नसून तर शासनाच्या फायद्यासाठी हे उपोषण करत आहोत. तर या ठिकाणी आज जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होत नाहीत आणि पारनेरचे तहसील, नायब तहसीलदार, तहसीलदार व इतर अधिकाऱ्यांवरती जोपर्यंत कारवाई होत नाही तोपर्यंत आमचं उपोषण थांबणार नाही. उपोषण असंच चालू राहील आणि यांनी जर लवकरात लवकर ह्या उपोषणाची दक्षता घेतली नाही तर आमच्या संघटनेच्या वतीने महाराष्ट्रभर, पूर्ण राज्यभर हे उपोषण होईल, याची त्यांनी नोंद घ्यावी. धन्यवाद.
नमस्कार, मी रवी रासकर, मनसे पारनेर तालुका उपाध्यक्ष. आमचे सहकारी मित्र योगेश शेटकुलते आजच्या मुद्द्यावर उपोषणाला बसले आहे. मी जास्त काय बोलणार नाही, कारण की सर्वांनी सांगितलेलं आहे. हे मसने फाटा सुपा फेज 2 MIDCमध्ये अवैध गौण खनिज आत्तापर्यंत योगेश शेठ यांनी जो पाठपुरावा केला, प्रांताधिकारी, कलेक्टर, मात्र यावर कोणतीही कारवाई कोणत्याही विभागाने केली नाही. अशा प्रकारे जे अधिकारी याच्यात भ्रष्ट आहे त्यांच्यावर कारवाई होऊन ते निलंबित होऊन त्यांच्यावर गुन्हे दाखल व्हावे आणि पुढील पुढील कारवाई करावी. आणि जर ही कारवाई झाली नाही तरी आम्ही आमच्या मनसे पक्षातर्फे आम्ही याला जाहीर पाठवून देतो. मग आम्ही याला मनसे इतका दाखवू आणि आमचं हे आंदोलन इतकं तीव्र करू का याची सरकार अजिबात कल्पना करू शकत नाही. थांबतो. जय महाराष्ट्र.